नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही खूप छान असाल. आज खूप लवकर उठले होते, कारण पाणी आलं होतं. तसं आम्हाला 15 ते 16 दिवसानंतर एकदाच पाणी येतं, त्याच्यामुळे आज लवकर उठले होते. आणि लवकर पाणी ना 5:30 5:30 वाजताच येऊन जातं, त्याच्यामुळे लवकर उठावं लागतं. आणि लवकर उठण्याचा फायदा एक असा होतो की सकाळचा मस्तपैकी मॉर्निंगचा व्ह्यू आपल्याला बघायला भेटतो आणि तुम्ही पण बघू शकता. लवकर उठले म्हटल्यानंतर काम पण लवकरच होऊन जाईल. लाडू आणि लाडूचे पप्पा काही अजून उठलेले नाही आहेत. चला, आज दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मैत्रिणींना जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी जर काही प्रॉब्लेम येत असेल ना, तर तुम्ही यूट्यूबला जाऊन Sujata daily vlog असे सर्च करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर चला, आता भेटू आपण दिवसभराच्या डेली रुटीनमध्ये.
बाहेरची सगळे काम पहिले आवरायला घेऊन घेतली, कारण कसं आहे, एकदा बाहेरचं काम आवरलं की आपलं घरात दिवसभर का चालेना काम, कारण ऊन येतं ना आणि मग नंतर कंटाळा येऊन जातो कामासाठी. पाणी आलं म्हणजे ना घरातले आहे ना छोटे छोटे भांडे सगळे भरून ठेवायचे असतात. वरती तसं स्टोरेज आहे आमचं 2-3 हजार लिटरचं, पण तरीसुद्धा खाली पाणी वायाला चाललं की भरून ठेवावंच वाटतं. तर चादरी वगैरे पण धुवून घेतल्या मी, कारण आता उन्हाळा आला आहे आणि ह्याची कपड्यांची एक्स्ट्राच्या काही गरज लागत नाही, म्हणून धुवून वगैरे क्लीन करून ठेवून द्यायची. आणि मी इकडे मस्त चहा प्यायला घेतलेला आहे आता, कारण कसं आहे, लाडू एकदा उठला तर मग नंतर माझं चहा पिणं होतच नाही आहे. तसं ही गोष्ट काही गरजेची नाही आहे, पण आता काय करावं ना, तलप असते ती. आता 20-25 वर्षाची आपली तलप एक आणि दोन दिवसामध्ये नाही जात ना, हळूहळू ती सोडायचा प्रयत्न करते मी. तसं आता इकडे लाडू उठलेला आहे आणि आमचं मायलेकराचं प्रेम आता चालू झालं आहे. सकाळी उठल्या उठल्या ना खूप लाड करतो लाडू, म्हणजे कसं तो झोपेत असतो ना तर थोडं चिडचिड करतो. आणि त्याचा बघू शकता तुम्ही की तो आता किचनकडे हात करतोय की जरा आता चहा लागली, चहा दूध प्यायची. तसं माझ्यासारखी त्याला पण सवय आहे, तसं चांगलं नाही ते, पण आता काय करावं, ऑप्शन नाही आहे ना. तर खूप चिडचिड करतो मग तो. मग त्याच्यासाठी चहा दूध गरम केलं आणि म्हणलं थोडंसं बिस्किट वगैरे पण खाऊन घेईन तो, म्हणजे चिडचिड करणार नाही, कारण मी आज काही नाश्ता वगैरे बनवणार नव्हते, लवकरच स्वयंपाकाला लागून जाणार होते म्हणून. तर मग आमचं असं एक अर्धा तासाचं प्रेम संपलं.
लाडूचं चहा दूध पण झालेला आहे. आता स्वयंपाक बनवायचा आहे, कारण मी आज खूप लवकर उठले होते, तर बाकी कपडे वगैरे धुवायचे झालेत, मी तुम्हाला दाखवले. आता स्वयंपाक बनवायचा. स्वयंपाकामध्ये काय, बाजरीची भाकरी आणि शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे. आणि रात्रीसाठी पण स्पेशल मेन्यू आहे, मी ते पण तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही म्हणता असाल ही बाई सारखं सारखं भाकरी का बनवती, पण आमच्या आमच्या घरी ना भाकरी जास्त आवडतात बघा आमच्या घरच्यांना. पोळ्या वगैरे मी एक दोन दिवसानंतरच म्हणजे एक दोन दिवसात बनवते पोळ्या फक्त.
आणि तसं पण नाही का चपाती खाल्लेली चांगली नसते, कारण ती डायजेस्ट होत नाही.
स्वयंपाकाचा व्हिडिओ तुमच्यासोबत कंटिन्यू नाही करता आला, कारण माझ्या मागे थोडीशी आज घाईच होती बघा. कारण मला घरातलं काम पूर्ण आवरून ना लाडूला घेऊन आला लाडूच्या आत्याच्या घरी जायचं होतं, कारण त्यांचा काही भरोसा नाही आहे लाडूचे पप्पा कधी येतात आणि कधी आम्हाला सोडतील असं. आणि लाडू बघता आज खूपच जास्त आळशी झालेला आहे, कारण मस्तपैकी कूलर थंड थंड हवा चालू होती ना, म्हणून त्याचा काही आळस जातच नसतं. सुख म्हणजे काय असतं हो, असंच उन्हाळ्यामध्ये कूलर मस्त लावायचा आणि हवेला मस्त थंड थंडगार हवेमध्ये आराम करायचा असो. आणि मी घरातलं सगळं काम आवरलं आणि दिवस मावळता आम्ही लाडूच्या आत्याच्या घरी गेलेलो होतो. तुम्हाला तर मी सांगितलंच होतं की आम्ही संध्याकाळी एक स्पेशल रेसिपी तयार करणार आहोत. तर आम्ही ना आज डाळीच्या पिठाचे लाडू बनवणार होते. म्हणजे पीठ खूप जास्त होतं, म्हणलं चला आता वाया जाण्यापेक्षा ना आपण त्याचे लाडूच बनवून घेऊया. हा जो व्हिडिओ आहे ना तुमच्यासोबत रँडमली शेअर करते, म्हणजे प्रमाण वगैरे कसं आहे ते मी जर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर व्यवस्थित व्हिडिओ तुम्हाला तसं मी कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तो पुन्हा एकदा व्हिडिओ टाकून देईल. तर चला मी तुमच्यासोबत थोडीशी क्लिप शेअर करते. इथं मी ना एक 0.75 किलो पीठ घेतलेलं आहे डाळीचं आणि त्याच्यामध्ये मी पावशेर तूप घालणार आहे. तर इथं बघा मस्तपैकी छान कढई गरम झाली, मला नंतर त्याच्यामध्ये तूप वगैरे घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे पीठ होतं ना ते पण घातलं. कमी गॅसवर जवळपास पाऊण तास त्याला छान मस्त फ्राय करून घ्यावं लागतं, कारण कसं आहे ते जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये ना कडूसरपणा असतो. तुम्ही एकदा एखाद्या वेळेस खाऊन बघा कसं पीठ कसं लागतं ते, आणि तो कडूसरपणा जाण्यासाठी ना आपल्याला कमी गॅसवर त्याला फ्राय करावं लागतं. हा थोडंसं अवघड आहे, हात पण दुखतो पार हलून हलून त्या पिठाला. तर ठीक आहे, जर गोडपणा घ्यायचा असला आपल्या जिभेला तर थोडंफार कष्ट तर घ्यावंच लागणार आहेत का नाही. तर मग आम्ही इथं मस्तपैकी लाडूचं आमचं पीठ जे आहे ना ते तयार झालेलं होतं. लाडूच्या आत्या लाडू बनवत होती छोटे छोटे, आणि मी ते जे लाडू आहेत ना त्यांचं डेकोरेशनचं काम माझ्याकडे दिलेलं होतं. ड्राय फ्रूट्स वगैरे कट करून मी त्यांचं डेकोरेशन करत होतं आणि आमची जे लाडू वगैरे झालेले होते त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक वगैरे केला. आम्ही जेवण आज त्यांच्याकडेच केलं होतं संध्याकाळचं. आणि असं होतं माझा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ. काही गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, त्या स्किप झाल्या, त्याच्यासाठी सॉरी. आणि मैत्रिणींनो एक एक म्हणजे दिवस चालूच आहे आणि मी जे व्हिडिओ आहे ना थोडंसं माझ्याकडून एक 5-6 दिवस डिले झाला व्हिडिओ म्हणजे अपलोड करण्यासाठी, तर त्याच्यामध्ये माझे काही सबस्क्रायबर कमी होत आहे. तर असं करू नका, मला तुमच्या प्रेमाची तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत चला, मी तुमच्यासोबत छान मस्त व्हिडिओ शेअर करत चालेल. तर चला भेटूया उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.